इकडे आज वाईमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा पार पडते. तसंच अजित पवार बारामतीहून आता हेलिकॉप्टरने येणार आहेत. वाई शहरातील किसनवीर महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये तयार करण्यात आलेल्या हेलिपॅडवरती ते उतरणार आहेत. काल महाडमध्ये सुषमा अंधारे यांच्या चॉपर्सला झालेला नुकसान पाहता तसंच यावेळी कुठल्याही प्रकारचा निष्काळजीपणा होऊ नये यासाठी प्रशासन अलर्ट मोडवरती असल्याचं दिसून येत आहे. किसनवीर महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये तयार करण्यात आलेल्या हेलिपॅडवरती धूळ उडू नये यासाठी दोन अग्निशमन दलाच्या गाड्या देखील तैनात करण्यात आलेल्या आहेत. आढावा घेतलाय निलेश बुधावले यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार अगदी काही क्षणांमध्ये आता वाई शहरामध्ये दाखल होत आहेत. किसनवीर महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये हेलिपॅड करण्यात आलंय आणि त्याच ठिकाणी अजित पवार उतरताना आपल्याला पाहायला मिळतील. समोर आपण पाहतोय अग्निशमन दलाच्या वतीनं हेलिपॅडवर कुठल्याही प्रकारे धूळ उडू नये यासाठी पाणी मारण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या घटनेची खरं तर एक पार्श्वभूमी आहे. काल आपण पाहिलं तर महाडमध्ये एक चॉपर आलं होतं सुषमा अंधारे यांना घ्यायला आणि त्या चॉपरला प्रचंड प्रमाणात धूळ उडाल्यामुळे खाली उतरताना अडचणी निर्माण झाल्या आणि प्रसंगी Helicopter Crash झाल्याचं पाहायला मिळालं होतं. हेलिकॉप्टरचं पूर्णपणे नुकसान झालं. सुदैवानं कुठल्याही प्रकारची जीवितहानी त्यामध्ये झाली नव्हती. आज कुठल्याही प्रकारे अशा पद्धतीची घटना कुठंच घडू नये यासाठी प्रशासन अलर्ट मोडवर आहे. अग्निशमन दलाच्या दोन गाड्या सध्या या परिसरामध्ये आहेत आणि त्यांच्या वतीनं पाणी मारून हा पूर्ण जो धूळ उडण्याचा भाग आहे तो पूर्ण झाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. अग्निशमन दलाच्या दोन टीम या ठिकाणी दाखल आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही खबरदारी घेण्यात येते. PWDचे अधिकारी देखील समोर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ह्या संपूर्ण हेलिपॅडची जी व्यवस्था आहे ती करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळते. स्थानिक पोलीस, राज्य राखीव दलाचे पोलीस ही सर्व मंडळी या ठिकाणी आहेत आणि काही वेळामध्येच ही सर्व अजित पवार या ठिकाणी दाखल झाल्यानंतर सभेच्या ठिकाणी रवाना होतील आणि त्यानंतर पुन्हा एकदा सभा संपल्यानंतर अजित पवार याच ठिकाणाहून पुन्हा एकदा दुसऱ्या सभेच्या ठिकाणी रवाना होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. एकंदरीतच राज्यभरामध्ये सगळे मंत्री असतील, नेते असतील यांची जी सुरक्षा आहे ती गांभीर्याने घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कुठल्याही प्रकारची कुठलीही दुर्दैव घटना घडू नये यासाठी प्रशासन अलर्ट मोडवर आहे. शेवटच्या टप्प्यातला प्रचार आहे, त्यामुळं प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात काळजी घेतली जाते. कॅमेरामन अरविंद बारगेसह निलेश बुधावले, ABP Majha, Wai, Satara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.